काय करते डार्लिंग? काय करते डार्लिंग? जेवलीस का? जेवलीस का? जेवण झाले का? असे सारखे सारखे विचारून थकायला झालं, म्हणून थेट टाईप केलं, काय करते डार्लिंग? अपेक्षा होती म्हणेल, तुझीच आठवण करते बाबू. असं वाटलं की म्हणेल, तुझीच आठवण करते बाबू. मग म्हणायचंय, हाऊ रोमॅन्टिक. मग ती म्हणेल, कधी भेटतोस? लगेच भेटतो. कुठे भेटू? ती जुन्या हिंदी गाण्यासारखं,
वही जहां कोई आता जाता नहीं.
ओहो, जुन्या चर्चची लोकेशन शोधायला हवीत. छान हलकासा पाऊसही हवा, किंचित अंधार. जिंदगी में ना रोमांस के बिना कुछ नहीं यार. तू मै और बारीश. लाईट गेले होते, फोनचं चार्जिंग संपत आलेलं, म्हणून चार्जिंगला लावून ठेवला होता फोन. लाईट आले की म्हटलं होईल चार्ज. पावसाची संततधार चालू. तेवढ्यात बीप वाजला, तेवढ्यात बीप वाजला. तसा चार्जिंगला लावलेला फोन खेचला पटकन. म्हटलं आला असेल रिप्लाय. हृदयाचे बीप वाढले होते, पण कसलं काय, कुठे बदामाची पण खूण दिसेना. पुन्हा म्हटलं पुन्हा एकदा मेसेज पाठवू, काय जातंय आपलं. पण पण battery was about to die, phone blank, पूर्ण ब्लॅक स्क्रीन. ओ नो यार. लाईट आले तसा लावला चार्जिंगला. दोन टक्के चार्ज झाल्यावर पहिले उघडले फेसबुकचे मेसेज ॲप. पण बाबू नाही की बेबी नाही.
पण बाबू नाही की बेबी नाही, पुन्हा मेसेज करण्याचीही काही सोय नाही. तिने चक्क ब्लॉक मारला होता. बाबू नाही की बेबी नाही, पुन्हा मेसेज करण्याची काही सोय नाही. तिने चक्क ब्लॉक मारला होता. जेवण केले बिले का काय विचारणार, राशन पाणीच बंद हो गया. मग उदास मनाने तिच्या फेसबुकच्या बंद दरवाजावरून निघायला लागलं. पुन्हा पुन्हा जुन्या ओळी, फिर कब मिलोगे
जब तुम कहोगे,
जुम्मेरात को,
हाँ हाँ आधी रात को,
कहाँ,
वही जहां हर कोई ब्लॉक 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 करते हैं.
जाऊ दे, आपले हरिवंशरायच बरे. जाऊ दे, आपले हरिवंशरायच बरे. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आपले हरिवंशरायच बरे, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. पण त्यांना तरी काय माहीत, ब्लॉक होने वाले को कोशिश करने की जरूरत ही नहीं होती. जाने भी दो यारो, एक साऊथची क्लिप बघितली, मन रिझवलं. उद्या दुसरे अकाउंट ठोठावू. जाने भी दो यारो, एक साऊथची क्लिप बघितली, मन रिझवलं, उद्या दुसरे अकाउंट ठोठावू. असेल किलकिले एखादे तरी दार. आणि आणि मजनूनी आणि मजनूनी फोन फुल चार्ज करत ठेवला. आणि मजनूनी फोन फुल चार्ज करत ठेवला. लढाई हो न हो, लढाई हो न हो, शस्त्र परसलेलं असावं. अच्छा तर तू जेवलीस का? अच्छा तर तू जेवलीस का? अच्छा तर तू जेवलीस का? <laughs>